અણી પીડી ત બસલે એકંતેશ્વરા જ સેવેત પન્ની પીડી ત બસલે એકંતેશ્વરા જ સેવેત અણી પીડી ત બસલે એકંતેશ્વરા જ સેવેત પન્ની પીડી ત બસલે એકંત સાહેબ તો પક્કી મીડી દા જીગાતા આયકા આયકા પન્ની પીડી ત જીગાતા ભારત સાહેબાને म्हणून आम्ही यमराजाला आजच सांगतो का या अशा खोटाड्या बायकाचं तो ऐकू नको कारण या जन्मामध्ये आम्हाला या बायकाने इतका त्रास दिलाय की तो आम्हाला असंही झालेला आहे सात जन्म काय सात सेकंद सुद्धा अशा बायका भांडकुदळ बायकांसोबत आम्ही राहू शकत नाही आम्हाला अशा भानकुदळ बायका दिल्यापेक्षा आम्हाला कायमस्वरूपे मुंजा ठेवला तरी चालत तसाच घरगुती हिंसाचारापासून पुरुषांचे देखील संरक्षण अधिनियम लागू झाला पाहिजे खरं पाहता पुरुष म्हणजे पुरुष असतो स्त्रीसाठी आणि संपूर्ण कुटुंबासाठी आनंदाचा असतो मुंजाला हे साकडं घालतो की बाबा आपली पत्नी सात जन्म नाही सात दिवस सुद्धा आमच्या सोबत नको आमच्या सहवासामध्ये नको की बाबा जसे तुम्ही महिलांसाठी महिला आयोग वगैरे चालू करतायत तर तशा पद्धतीने पुरुषांसाठी सुद्धा तशा पद्धतीचे आयोग असावेत आम्ही हे पिंपळ पौर्णिमा साजरी करतोय आणि याच्या माध्यमातून आम्ही असं सांगतो का वट सावित्री पौर्णिमाची जी आख्यायिका आहे का, का वय सावित्री आहे हे वट वृक्षाला आणि यमराजाला साकडे घालून हाच पतेला दीर्घायुष्य मिळावं आणि हाच पते, पते सात जन्म जन्मजन्मी मिळावा अशी प्रार्थना उद्या करत असते उद्या वट सावित्री पौर्णिमा आहे उद्या यमराज बिझी राहतील म्हणून आम्ही यमराजाला आजच सांगतो का या अशा खोटाड्या बायकाचं तो ऐकू नको कारण या जन्मामध्ये आम्हाला या बायकाने इतका त्रास दिलाय की तो आम्हाला असंही झालेला आहे सात जन्म काय सात सेकंद सुद्धा अशा बायका भांडकुदा बायकांसोबत आम्ही राहू शकत नाही म्हणून याच्यातून मुक्तता मिळण्यासाठी म्हणून आम्ही या मुंजाला साखळे घालतो आणि यमराजाला पण साखळे घालतो सांगतो का हे मुंजा आम्हाला अशा भांडकुदळ बायका दिल्यापेक्षा आम्हाला कायमस्वरूपी मुंजा ठेवला तरी चालेल आणि आमचं आयुष्य संपलं तरी चालल पण दीर्घ आयुष्य आम्ही यांच्याबरोबर काढू शकत नाही या उद्या खोटं नाट्या बोलते म्हणून आम्ही आजच पिंपळ पौर्णिमा करून आमच्यासाठी जे सात फेरे मारणार आहे ते सात फेरे आम्ही एकशे आठ उलटे फेरे मारतो आणि उलटे फेरे मारून ही पिंपळ पौर्णिमा साजरी करत असतो या ठिकाणी आपण बघत असतो एक कावळा सुद्धा आपल्याला दिसतोय सीन मध्ये या कावळ्याबद्दल काय सांगाल काय वेगळे कावळ्याबद्दल वेगळेपणा असा आहे का कावळ्याचे जे मादी असते मादी कावळा ते नर बरोबर केवळ ते अंडे देईपर्यंत सोबत राहते आणि अंडे दिल्याच्या नंतर त्या नर कावळ्याला त्या सोडून ते मादी कावळा निघून जाते तर निघून गेल्यानंतर कावळा त्या पिल्लात अंड्यातून पिल्ला बाहेर काढून त्याचं संगोपन करण्याचं पूर्ण काम हा कावळा करतो त्याचप्रमाणे आमच्याकडे बरेचसे काही पीडित आहे का छोटे छोटे मुलं आता ते पोलका दिसतोय छोटे छोटे मुलं घेऊन सोडून त्या बायका निघून गेल्या मग त्या माणसावर ते एक टेन्शन असतं मुलं सांभाळायचे स्वतः सांभाळायचं की आपले आई बाप सांभाळायचे किंवा आपण समाजामध्ये वावरायचं तो हातबल होतो ते हातबल होऊन नाही जातो तो पक्ष असून जर तो सांभाळू शकतो तर आपण माणसं आहे म्हणून ते आमचं आहे त्यासाठी आम्ही कुठलाही कार्यक्रम करताना त्याची पूजा करतो आणि मगच आमच्या कार्याला सुरुवात करतो दादा यासाठी समज आता पत्नी पिढीत सर्व लोक आहेत यासाठी कायदे सुद्धा आहेत तर कायद्याची मदत होत नाही का काय सांगा पुरुषांसाठी कायदे नाहीये कायदे नसल्याच जमा आहे कारण महिलांसाठी भरपूर कायदे आहेत पुरुषांसाठी एखादा कायदा आपण मागणी जरी म्हणायला गेलो तर पुरुषांचं ऐकून घेतलं जात नाही पुरुषांच्या बाजूने एकदम दुर्मिळ कायदे ते सुद्धा ऍक्टिव्हेट ऍक्टिव्ह नाही आहे म्हणून आमची मागणी आहे का पुरुषांसाठी पुरुष आयोग स्थापन झाला पाहिजे जसे घरगुती हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम दोन हजार पाच आहे तसाच घरगुती हिंसाचारापासून पुरुषांचे देखील संरक्षण अधिनियम लागू झाला पाहिजे पुरुषांना जर पुरुष नोकरीला नसेल महिला नोकरीला नसेल तर पुरुषांना देखील पोटगी भेटली पाहिजे किंवा जे काही महिलांच्या बाजूने एकतर्फे काय झालंय सगळे न्यूट्रल होऊन दोघांना सारखे कायदे बना अशी आमची मागणी आहे खाजू पीडित पत्नी पीडित हा आश्रम आहे याची सुरुवात कशी झाली काय सांगाल म्हणजे कधी गरज वाटली अशा पद्धतीचे लोक आता इथं भरपूर गर्दी आहे आणि बरेचसे लोक जमा झालेत तर काय सांगाल की ही गरज कशी वाटली ही गरज अशी वाटली की पुरुषांचं समाजामध्ये कुठेही कोणी ऐकून घेत नाही प्रत्येक ठिकाणी अव्हेल होते आणि पुरुष मनातल्या मनात एक कोडत असतो म्हणून त्याचा आम्ही कुठंतरी ऐकण्यासाठी एक मंच राहा सरकारला तर आम्ही मागणी केली बऱ्याच वर्षापासून आम्ही दोन हजार सतरा पासून मागणी की पुरुषांसाठी पुरुष आयोग हा पुरुष आयोग हा सरकारने ऐकलं नाही कोणी ऐकत नाही म्हणून कोणातरी ऐकण्याचं राहा म्हणून आमच्या आम्ही आश्रम सुरू केला जागतिक पुरुष दिनाचं औचित्य साधून एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी याची स्थापना केल्या गेलेली आहे ते मागील अडीच ते तीन वर्षापासून पत्नी पीडित पुरुष आश्रमाशी एक सदस्य म्हणून जोडल्या गेलेला आहे खरं पाहता पुरुष म्हणजे पुरुष असतो स्त्रीसाठी आणि संपूर्ण कुटुंबासाठी आनंदाचा उरुष असतो पण ज्यावेळेस या पुरुषाची एका महिलेकडून अवहेलना होती जसं की तिच्या क्रुएल्टीमुळे तो पुरुष तिच्या त्या क्रुएल्टीचा आणि याचा शिकार होत असतो त्यावेळेस हा पुरुष स्वतःला न्याय मागण्यासाठी सुद्धा कुठेही जात नाही कारण समाजामध्ये न्यायव्यवस्थेसमोर माझा हसू होईल <coughs> तो हसू होऊ नये म्हणून तो आपले हसू आतल्या आतच गिळत जातो पण संपूर्ण पुरुषांना या पत्नीपुरुष पत्नीपीडित पुरुष आश्रमाच्या वतीनेही माझं सांगणं आहे की पासून होणारा अन्याय हा इतकाही कमी नसतो की तो आतच गिळून घ्यावा आणि त्या इथे ही जे दरवर्षी वटपौर्णिमा सादर होते सर्व ठिकाणी तर त्या वटपौर्णिमेच्या उलट पक्षी इथे आम्ही पिंपळ पौर्णिमा सादर करतो की जिथे महिला साकड घालतात की बाबा हाज पती सात जन्मी मिळावा जेणेकरून की त्याचं नित्य शोषण करता येईल आणि आपलं पूर्ण व्यवस्थितशी रिती चालू ठेवता येईल तर ते कुठेतरी थांबावं यासाठी आम्ही मुंजा रूपी पिंपळा रूपी मुंजाला हे साकडं घालतो की बाबा असली पत्नी सात जन्म नाही सात दिवस सुद्धा आमच्या सोबत नको आमच्या सहवासामध्ये नको त्यासाठी आम्ही हे करतो आणि अजून महत्वाची गोष्ट म्हणजे अशी की एखाद्या स्त्रीवर जर कुठे अन्याय झाला तर तिच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सर्व न्याय व्यवस्था समाज संघटना सर्व आपली शक्ती प्राणपणाला लावून चालतात पण ज्यावेळेस एखाद्या पुरुषावर अन्याय होत असतो तर त्या पुरुषावर अन्याय होत असताना कुठलीही समाज संघटना तशा पद्धतीनं पुढे येत असताना समाज माध्यमांमध्ये दिसत नाही अजून दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे देशामधले आर्टिफिशियल इंटेलिजन्स मध्ये इंजिनिअरिंग असलेला अतुल सुभाष सारखा एखादा इंजिनियर सुद्धा उच्च शिक्षित माणूस सुद्धा जर या प्रकरणामध्ये बळी पडत असतो तर जनसामान्य लोकांची अवस्था काय असेल ही एक आत्मचिंतनाचा विषय आहे की बाबा जसे तुम्ही महिलांसाठी महिला आयोग वगैरे चालू करतायत तर तशा पद्धतीने पुरुषांसाठी सुद्धा तशा पद्धतीचे आयोग असावेत जेणेकरून की अतुल सुभाष सारख्या एखाद्या एस इंजिनियरची जशी आत्महत्या करण्याची वेळ येते तशी या देशातल्या युवकांवर तशी वेळ येऊ नये कारण शेवटी या देशाचा आधारस्तंभ जशी स्त्री आहे तसा पुरुष सुद्धा आहे यासाठी आमचं हे अशा प्रकारचं एक आगळं वेगळं आंदोलन चालू आहे तुम्ही कशा पद्धतीने जोडल्या गेला म्हणजे घरामध्ये जी क्रुएल्टी आहे महिला पासून जे क्रूरपणाचं नेचर आहे प्रत्येक गोष्टी मध्ये देत राहणे आता माझा मार्केटिंगचा जॉब आहे इथे कसं पीसफुल माइंडनी काम करावं लागतं आणि अशा अवस्थेमध्ये जर घरातल्या क्रुएल नेचर मुळे जर समजा मला दररोजचा जो त्रास होतो त्याच्यामुळे माझ्या बिझनेसमध्ये सुद्धा मला सातत्याने अप अँड डाउन्स बघावे लागतात तर त्याच्यातून कुठंतरी आपल्याला एक मनाला आधार मिळावा आणि आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी कुठेतरी चांगल्या पद्धतीचं व्यासपीठ असावं या दृष्टिकोनातून मी आश्रमाशी जोडल्या गेलेलो आहे धन्यवाद मी कारभारी कुपलर आहे दोन वर्षापासून या आश्रमाशी कनेक्ट आहे माझी शोका अशी आहे माझ्या पत्नीने मी हयात असतानाच मा माझं मृत्यूपत्र काढलंय कागदोपत्री आज मी मेलवलंय तरी मी तहसीलपासून तो विभागीय ऐकतापर्यंत भांडतोय मला त्या मृत्यूपत्रात अजून न्याय मिळाला नाही त्यामुळे आम्ही या वटपौर्णिमेच्या पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला या पिपळाला एकशे फेऱ्या मारून उद्या आमची पत्नी वडाला सात फेऱ्या मारणार आहे त्या फेऱ्या आमच्या पत्नीचा नव सात जन्मही पूर्ण होऊ नये या उद्देशाने आम्ही या पिपळाला आज एकशे फेऱ्या मारून आमचा नवस पूर्ण केले आहे पूर्वीच्या काळी महिलावर अन्याय व्हायचा पण आजच्या काळात महिलाच पुरुषावर अन्याय करत आहे सर्व तुमच्यावर जो अन्याय झाला त्यासाठी तुम्ही कायदेशीर बाबीची काही केलेली आहे कायदेशीर लढतोय पण न्याय मिळत नाहीये हायकोर्टात माझ्यावर चारशे आठ दाखल झाली काही नसताना त्यासाठी माझ्या वडला वडील दोन हजार अठरा मध्ये वाढलेले माझे वडील दोन हजार अठरा मध्ये वाढले तरी आज माझ्या पत्नीनं माझ्या वडिलाचं पण नाव टाकलंय चारशे आठ मध्ये माझ्या आईचं नाव टाकलंय माझ्या भावाचं नाव टाकलंय माझ्या पत्नी आपलं बहिणीचं नाव टाकलंय या माझ्यासाठी माझे नातेवाईक सुद्धा परेशान आहे या दा बड़ महिला दारगिरी सरकारने काहीतरी दखल घेऊन पुरुष आयोग स्थापन करायला पाहिजे आणि महिला पुरुष कायदा समान करायला पाहिजे जसा महिलांना त्रास होतो पुरुषांनाही त्रास होतो याची दखल सरकारने सुद्धा घेतली पाहिजे दादा काय सांगाल अतिशय उत्साहाच्या वातावरणात आम्ही ह्या पिपळाला एकशे आठ फेऱ्या मारून ज्या महिला उद्या पुरुषांच्या वयोमान वाढवण्यासाठी जो देवाला नवस करणार आहे तो नवस कुठेतरी पूर्ण न व्हावा यासाठी आमचा हा छोटेखाली प्रयत्न होता समाजामध्ये आज महिला क्रूरतेच्या माध्यमातून म्हणजे क्रूरता करून पुरुषावर अन्याय करतात पण ह्या गोष्टी माणूस इज्जतीला घाबरून की बाबा मला लोकं नावं ठेवतील किंवा माझं पुढं करिअर खराब होईल ह्या भीतीपोटी आज समाजासमोर कोणी यायला तयार नाही पण नक्कीच आम्ही आमचे पत्नी पीडित पुरुष आश्रमाचे संघटनेचे अध्यक्ष तसे डावात मसाळा पार्टीचे अध्यक्ष संस्थापक अध्यक्ष सन्मान्य भारत भाऊ फुलारे यांच्या माध्यमातून आज समाजामध्ये पत्नींच्या माध्यमातून पुरुषांवर जो क्रूर अत्याचार या ठिकाणी होतोय तो त्या अत्याचाराला कुठंतरी वाचा फोडण्याचं काम आमचं हे उभरतं नेतृत्व या ठिकाणी करते आणि मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा एक जाहीर मागणी या ठिकाणी करतोय की जसं ह्या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये महिला बाल विकास मंत्रालय तसंच सरकारने प्रशासनाने या गोष्टीची सुद्धा दखल घेऊन याचं गांभीर्य लक्षात घेऊन एक पुरुष विकास मंडळ किंवा पुरुष विकास मंत्री त्या ठिकाणी करावा जेणेकरून पुरुषांच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या मंत्र्यांच्या माध्यमातून आपण सरकार समोर मांडू शकतो दादांनी खूप महत्त्वाचा असा मुद्दा मांडलाय ते असं म्हणाले की हा त्रास समाजातल्या बऱ्याचशा पुरुषांना होतो पण बरेचसे पुरुष आपल्या इज्जतीमुळे पुढे येत नाहीत लोक काय म्हणतील जगाची पर्वा करतात आणि पुढे येत नाहीत पण काही पुरुष पुढे येतात वाचा आणि अशा आश्रमासोबत कनेक्ट होतात दादा काय सांगाल तुम्ही कसे या आश्रमाशी जोडल्या गेला मी मध्यंतरी गेल्या दोन ते तीन वर्षानंतर काळानुरूप व्यवसायामध्ये थोडस चल कोरोनाच्या काळामध्ये चल ढकल झाली ज्या गोष्टी आपण ज्या गोष्टीची न मागता त्या ठिकाणी पूर्तता करत होतो घराच्या याच्यामध्ये तर त्या व्यावसायिक अडचणीमुळं फायनान्शियली कुठंतरी मी अडचणीत आलो मी त्या गोष्टीची पूर्तता करू शकलो नाही त्यामुळं त्या सततच्या भांडणं किरकिरी याची सुरुवात झाली सुरुवात होत असताना माझ्या लक्षात आलं की आपण कुठंतरी या ठिकाणी ह्या गोष्टीची वाचा फोडली पाहिजे कारण हा असाय त्रास आहे ह्या ज्या वेदना आहे ह्या मुख वेदना आहे आणि हा तोंड दाबून बुक्याचा मारा असल्यासारख्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये तुमच्या लेकरांच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी ब्लॅकमेल करण्याचं काम एक बाई करते आणि त्या परिस्थितीतून मी देखील निघालोय पण त्या गोष्टीला कुठंतरी आपल्याला न्याय मिळायला पाहिजे त्या न्याय मिळवण्यासाठी आपलं लढलं पाहिजे आणि ते लढवायला नेतृत्व आमच्या भारतभवनच्या माध्यमातून या ठिकाणी तयार झालंय आणि नक्कीच आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी कायम उभे राहू सरकारनं सुद्धा ही एक गंभीर समस्या आहे याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे आपल्यासोबत पुढे का दादा, दादा काय सांगाल तुम्ही या काय अनुभव आहे तुमचा मी दोन हजार अठरा साली या संघटनेशी जोडल्या गेलो माझं नाव प्रशांत रिडे ऍक्च्युअली माझी जी केस चालू झाली दोन हजार सोळा पासून सुरू झाली त्यामध्ये त्यांनी चारशे अठ्ठ्याण्णव एकशे पंचवीस डोमेस्टिक व्हायलन्स म्हणजे जेवढ्या एक तक्रारी त्या सर्व दाखल केल्या त्याच्या अगेन्स्ट मी आपल्या औरंगाबाद कोर्टामध्ये डिवोर्स केस फाईल केली होती डिवोर्स केसचा निकाल माझा दोन वर्षापूर्वी लागलेला आहे तो एक्स पार्टी लागलेला आहे ते हजरच झाले नाही आणि त्यांनी जेवढ्याही ठिकाणी समजा एकशे पंचवीस टाकले चारशे अठ्ठ्याण्णव टाकले सर्व ठिकाणी मी रेग्युलर जातोय पण आता ते तिथे सुद्धा हजर होत नाही दोन वर्षापासून तर त्यांना जो सपोर्ट मिळत गेला आहे एकतर पोलिसांचा सर्वात सपोर्ट मिळत गेला आहे त्याच्या आधारे ते माझ्यावर एक एक गुन्हे दाखल केले त्याच्यानंतर चारशे अठ्ठ्याण्णव मध्ये मला भरपूर त्रास दिला आहे पोलिसवाल्यांनी त्याचाही गुन्हा दाखल केलेला आहे आता अशी परिस्थिती झाली की ज्या म्हणजे पोलिसवाल्यांनी असो वकिलांनी मला जो त्रास दिलाय आहे त्यांच्या अगेन्स्ट नोटीस निघालेल्या आहेत आणि आता वीस तारखेला कळवण पोलीस स्टेशनचे जे पी आय त्यांना कोर्टामध्ये हजर करायची म्हणजे कोर्टाने हे दिलेली आदेश दिले की बाबा तुम्ही स्वतः हजर व्हा आणि तुम्ही दहा वर्षात या केसमध्ये काय केलं जर तुम्हाला जर तुमच्या गावात जर मुलगी सापडत नाही ज्या मुलींनी तुमच्याकडे चारशे अठ्ठ्याण्णव दाखल केली तुम्ही त्या मुलाला दोनशे किलोमीटर जाऊन पकडून आणू शकता वॉरंट काढू शकता तर तुमच्या गावात तुम्हाला का मुलगी का सापडत नाहीये याची उत्तर तुम्ही आम्हाला द्या तर ते आता प्रकरण चालू आहेत आणि दोन वर्षापूर्वी माझं म्हणजे दिवस तर संपलेला आहे मॅटर पण चारशे अठ्ठ्याण्णव आणि डी अजून चालू आहे तसंच दिवस पण झालेला आहे तरी सुद्धा त्रास चालू आहे आणि सगळ्यात मुख्य गोष्ट म्हणजे त्यांना जो सपोर्ट मिळतोय तो फक्त पोलिसवाल्यांकडनं मिळतोय आणि माझी जी मागणी आहे की जे पोलीस स्टेशनमध्ये जे खोट्या तक्रारी नोंदवल्या जातात जर तुमच्याकडून जर खोट्या जर निपटारा जर होत नसेल तर तुम्ही दाखल करू नका ना कारण की आज मी जर जर पोलीस स्टेशनला जाऊन सांगतोय तर ते पोलिसवाले मला सरळ सरळ सांगताय की त्यावेळेस आम्ही नव्हतो हो त्यावेळेस आम्ही नव्हतो हो तुम्ही आम्हाला नका सांगू तुम्ही त्यांना जाऊन सांगा आता मी कोणाकडे न्याय मागणार त्यासाठी मग मी इथे पण जॉईन केलेलं आहे आणि नाशिकला सुद्धा मी पुरुष आयोग जॉईन केलेलं आहे तिथे पण आमची संघटना आहे आणि मी सध्या छत्रपती संभाजीनगरला राहतो फुलारी साहेबांचं बी मला मार्गदर्शन आहे आणि दाभाडे साहेब जे नाशिक नाशिकचे तिढंचं आमचं मार्गदर्शन आहे तिथे आमच्या कंटिन्यू मिटिंग चालू असतं ईडे पण चालू असतात पण माझी एकच मागणी आहे की जसे पोलीस हे महिलांच्या बाजूने समजा कायदे आहे माणुसांनी दाखल करून घेता गुन्हे तसं आपल्या पुरुषांच्या बाजूने का दाखल करत नाही कारण की मी बरेच वेळेस पोलीस स्टेशनला जाऊन आलो सर्व ठिकाणी जाऊन आलो पोलीस मला डायरेक्ट धमक्या देतात की आम्ही काहीच करू शकत नाही तुला जे करायचं कर आजपर्यंत मी मंत्रालयाला लेटर पाठवलेले सर्व पोलीस आयुक्तांना लेटर पाठवलेले जितके बी आपल्या काय संघटना आहेत माझ्यापर्यंत जवळपास महिला संघटनेचे जेवढे आपल्या कार्यालय सर्वांकडचे महिला आघाडीचे जेवढेही म्हणजे महिला आहेत त्या येऊन सनी आमच्या घरापर्यंत येऊन सनी धमक्या देऊन गेल्या आहेत की तुम्ही पैसे द्या मग मी त्यांना सगळं सा सांगितलं की माझे जर ऑलरेडी डिवोर्स झाले आहे माझा त्यांचा जर संबंध असले तर मी त्यांना पैसा कशासाठी देऊ म्हणजे माझी प्रमुख मागणी हेच आहे की जसे महिलांचे कायदे तसे पुरुषांचे सुद्धा कायदे झाले पाहिजे आणि तुमच्या घरापर्यंत कुणीही खोट्या केस त्या अगेन्स्ट पैसे मागण्यासाठी येऊ नये एवढी माझी मागणी बरोबर घेतो परंतु हा जो त्रास आहे ज्या पुरुषांना होतोय त्या